हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा मेहंदी क्लासचा आपला दिवस पाचवा. आज आपण बघणार आहोत ॲडव्हान्स बेल्ट किंवा बॉर्डर. त्याचा आजचा आपला पार्ट टू आहे. पार्ट वनमध्ये आपण बेसिक बेल्ट बघितले होते, आता आपण ॲडव्हान्स बेल्ट बघणार आहोत. तर चला करूया सुरुवात. सुरुवातीला असे हे स्ट्रेट लाईनचे आडव्या रेषेचे दोन सारख्या ह्या रेषा काढून घ्यायच्या. नंतर थोडंसं त्याला कर्व करून खाली घ्यायचं आणि गोल आकार द्यायचा. कर्व करायचं आणि खालून गोल आकार द्यायचा, म्हणजे हे असं कळीसारखं दिसायला लागतं. नंतर त्याला अशी थोडी थोडी शेडिंग द्यायची आणि हा जो वरचा भाग आहे त्याला असं कर्व लाईन वरच्या स्ट्रेट लाईनला जॉईन करायचं आणि हे नंतर बोल्ट करून घ्यायचं, म्हणजे असं दिसणार. नंतर खालच्या साईडने पण त्याला बोल्ट करायचं आणि भरून टाकायचं पूर्ण. पूर्ण बोल्ट केल्यानंतर हे असं दिसणार आणि तिथून हे थोडे थोडे डॉट काढून वरच्या रे दिशेने त्याला ओढून घ्यायचं आणि ह्या ज्या आपल्या लाईन आहेत खालच्या त्या ड्रॉ करून घ्यायच्या आणि नंतर त्याला स्कॅल्प्स काढायचे आणि त्याच्यानंतर थोडे थोडे नेहमीप्रमाणे आपल्या ह्या बोल्ड लाईन करून घ्यायच्या. वरती लीफचा आकार देत देत आहे डॉट काढून मी, तर हे अशी डिझाईन दिसणार. त्यानंतर एक यू आकार वरच्या साईडने, एक यू आकार खालच्या साईडने काढायचा आणि नंतर कळीचा आकार आतमध्ये त्याच्या द्यायचा, बघा ह्याप्रमाणे. नंतर त्याला अशी आतमध्ये थोडीशी शेडिंग करायची आहे आणि जो भाग वरचा आहे तिथं असे छोटे छोटे लीफ काढून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण जी जागा उरेल तिथं असे छोटेसे सर्कल करून जो भाग आहे तिथं आपण हे बोल्ट करणार आहोत. जो भाग आपला उरला आहे तिथं असा हा बोल्ट केल्यानंतर मधातली जी डिझाईन आहे ती उठून दिसायला लागते, ही अशी दिसणार. आणि खाली आपल्या ह्या नेहमीप्रमाणे लाईन काढायच्या. नंतर मी इथं स्कॅलप्स काढले आहेत बघा. आता बघा दुसरी डिझाईन, आपल्या लाईन काढून घ्यायच्या आहेत. मधात पण एक डबल लाईन काढायची आणि ह्या प्रकारच्या अशा वरच्या दिशेने आणि खालच्या दिशेने समप्रमाणात लाईन काढून घ्यायचा. नंतर हा भाग असा जॉईंट करायचा, जेणेकरून हा असा हार्ट शेपचा आकार दिसेल. आणि जो भाग खालच्या दिशेचा आहे आणि वरच्या दिशेने जो उरला आहे तिथं असं बोल्ट करून घ्यायचा आहे.
आणि मधातले जे दोन पानं आहेत हे पण बोल्ड करायचे आहेत. आणि जो उरलेली जी मधातली लाईन आहे ते त्याला असं स्कॅलप छोटे छोटे काढून घ्यायचे आहेत नेहमीप्रमाणे बघा. नंतर मी इथं वरती छोटे छोटे लीफ काढले आहेत बघा. बघूयात दुसरी डिझाईन. यामध्ये समप्रमाणात आपण अशा सारख्या लाईन काढायच्या आणि मधात थोडासा गॅप सोडायचा आहे त्यांच्यामध्ये. या अशा सारख्या लाईन काढायच्या आहेत, बघू शकता. आता खालच्या साईडने ही घ्यायची आणि समोरची पण खालच्या साईडने वळवायची, म्हणजे कर्व दिशेने ह्या अशी वरच्या साईडला घेऊन ही कर्व करून परत खाली घ्यायची, म्हणजे वेवी लाईन तयार करायची आहे, परंतु डबल वेवी लाईन. आता ही पण एक रेष वरून घ्यायची आणि ती खाली आणायची आहे या प्रकारे. ही पण आता लाईन वर घ्यायची, वरून आता ही हिला खाली आणायची, ही पण वर जाणार. अशी इथं ही दोन लाईनमध्ये वेवी लाईन तयार होणार, बघू शकता. नंतर जो भाग आहे त्याला स्लॅन्टी कमळ म्हणजे स्लॅन्टी सारखे तिरपे कमळ काढून घ्यायचे आहेत, वरच्या साईडने तिरपे आणि खालच्या साईडने पण. आणि जो उरलेला भाग आहे तिथं आपण लीफ काढूयात आणि सर्कल देऊयात आणि बाकीचा भाग हा बोल्ड करून घ्यायचा आहे. हे असं दिसणार. नंतर आतमध्ये थोडे थोडे डॉट लाईन काढायचे आहे आणि जी वरची आपली जी आहे तिथं स्लॅन्टीसारखे आपले डॉटेड लीफ हे छोटे छोटे काढायचे आहेत. खालची लाईन ड्रॉ केली आणि तिथं नंतर असे हे सारख्या प्रमाणात डॉट्स काढून घेतले आहे. आता बघूया दुसरी डिझाईन, ॲडव्हान्स बेल्ट दुसरा. यामध्ये बघा मधात पण एक लाईन काढली आहे मी आतमध्ये आणि लीफ काढून घेतले आहेत. त्याच्यानंतर खाली पण आपल्याला सेम याप्रमाणेच लीफ काढायचे आहेत. आतमध्ये सर्कल करून असे छोटंसं फ्लावर काढून घेतलं आहे. जो भाग उरला आहे त्याला कर्व करून खाली राऊंड करून आता हे आपण ब्लॉक करतो अशा प्रकारे. तर खाली पण आपण सेम काढूयात, लीफ काढायचे आहेत आणि आतमध्ये सर्कल काढून फ्लावर काढायचा आहे.
बघू शकता. आणि नंतर हे पूर्णपणे बोल्ट कर-, करायचं आहे. बघा तुम्ही, हे असं छान दिसणार. वरती आपण डॉट दिले आहे बेल्टला आणि खाली पण खालच्या साईडचे लीफ काढले आहे. बघूयात आता दुसरी डिझाईन. नेहमीप्रमाणे बेल्ट टाकायचे, सारख्या समप्रमाणात मी लाईन घेतल्या आहेत. कर्व करून खाली आपण कळी काढली आहे आणि जो भाग उरलाय तिथं असे आपण स्पायरल लीफ काढले आहेत छोटे छोटे आणि जो भाग उरतोय त्याला आपण बोल्ट करत आहोत. नंतर आपण बोल्ट केल्यावर आपल्या ह्या लाईन काढायच्या आहेत आणि नंतर स्पायरल काढले आहेत मी, सॉरी स्माय हर्म्स काढले आहेत. आता बघूया त्याच्यामध्ये आपण डो-, लोटस ड्रॉ करणार आहोत. हे बघा, सारख्या प्रमाणे आपण लोटस हे ड्रॉ केले आहेत. उरलेल्या भागामध्ये पानं काढून आपण त्याला पूर्णपणे आता बोल्ट करणार आहोत. हे बघा, हे झाले आपली लोटसची ॲडव्हान्स बेल्ट, ॲडव्हान्स बॉर्डर. खाली स्कॅलप्स काढायचे आणि त्याला डॉट करायचं. आता बघूयात दुसरी डिझाईन. यामध्ये स्लॅन्टी काढल्यात, नंतर गोलाकार त्याला जॉईंट केलंय. बघू शकता आपण पॅरोटची डिझाईन काढतो आहोत. याप्रमाणे त्याला खाली शेपूट, नंतर चोच काढायची आहे आणि उरलेला भाग बोल्ट करायचा आहे. नंतर वरती हे डॉट काढून घेतले, हे अशा प्रकारे दिसणार. नंतर आपण एलिफंटची डिझाईन बघूयात. लिटिल एलिफंट हे सारख्या प्र-, प्रमाणात त्याचं अंतर घ्यायचं, कर्व काढायचे आणि आईज काढून घ्यायचे आणि हे एकमेकांना अशा प्रकारे जॉईंट करायचे. नंतर हे असे पाय काढून घ्यायचे त्याचे आणि उरलेला भाग हा नंतर बोल्ट करायचा आहे आपल्याला. वरती थोडी पानांची डिझाईन काढूयात आणि बोल्ट करूयात.
तर मैत्रिणींनो, या या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व ॲडव्हान्स बेल्ट बघितलेले आहेत. तर या प्रत्येक बेल्टचा तुम्ही प्रत्येकीने किमान तीन वेळेस तरी सराव करावा, जेणेकरून तुम्हाला हे पूर्णपणे असं ड्रॉ करता येईल.
हे असं दिसणार.
तर आता भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये.
तर हे बघितले आपण ॲडव्हान्स बेल्ट.
तोपर्यंत प्रॅक्टिस करा. धन्यवाद.